नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आजचं आपलं जे लोडिंग चाललं आहे ते पांढऱ्या जांभळीचं चालू आहे आणि त्यासाठी आपल्याकडे कर्नाटकवरून शेतकरी आले आहेत. तर बघू शकतोय आपण. नमस्कार शेतक नमस्कार सर.
हां, माझं नाव सचिन माळी, मंगसुळी,
ओके सर, मंगसुळीचे, तालुका
तालुका कागवाड.
तालुका कागवाड, जिल्हा बेळ बेळगाव. आता कशी वाटली सर नर्सरी आपल्याला?
नर्सरी चांगली वाटली, मस्त आहे.
नर्सरी मस्त आहे. पूर्ण नर्सरी बघितली तुम्ही?
बघितली बघितली पस्तीस एकर सगळं फिरून बघितले.
तुम्ही जसं आता हे यूट्यूबमधनं वगैरे बघताय त्या पद्धतीचं आहे का इथं नियोजन?
हो, आहे आहे आहे.
ज्या पद्धतीनं सांगितलं जातंय स्टाफ आहे किंवा एवढी मोठी नर्सरी आहे, एवढ्या क्वालिटीची रोपं आहेत, तर तेवढी आहेत का आपल्याकडे?
हो, आहेत आहेत.
काय सांगाल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना काही तर खात्रीशीर नर्सरी मिळते असं आम्ही सांगतो.
ओके, येऊन काय इथं म्हणजे डिसअपॉइंट किंवा आपलं नि नैराश्य येत नाही, म्हणजे आलं तर इथं समाधान होतंय.
समाधान होते. काय.
ओके, धन्यवाद.
ओके.
आता बघू शकतोय, आता आपण माळी साहेबांशी बोललो आणि त्यांचेच मेहुणे आपल्याकडं जे आहेत ते परशुराम हावळेगोल म्हणून आहेत साहेब, तर त्यांनी हे नियोजन घेतलेलं आहे. त्यांच्या बागेमध्ये आता ही झाडं लावायचं नियोजन आहे आणि त्यांनी पेरू लावलेला आहे व्ही एन आर पहिला, त्यामध्ये त्यांचं हे जांभळीचं नियोजन आहे. तर मित्रांनो, असे आपल्या नर्सरीमध्ये ऑल महाराष्ट्रामध्ये रोपं जात असतात. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला सल्ला व मार्गदर्शन देणारी आपली महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी नर्सरी आहे. तर मित्रांनो, एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा, रोपं घरपोच येतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.